सगळे महत्वाचे नेते इथे दाखल झालेले आहेत आणि वेगवेगळ्या ठिकाणाहून लोक आता पोहोचत आहेत. नाशिक, धुळे आणि दिंडोरी असे तीन मतदार महत्वाचे मतदारसंघ आहेत, तिथे हे आहेत बरेचसे. तुम्ही कुठून आलात मला सांगा?
मी मालेगाव.
मालेगावरून आलात.
उमराणे उमराणे म्हणजे हो हो बरोबर म्हणजे
मनसेचे तुम्ही समर्थक दिसतायत. बरं बरं बरं. पण मनसेने यावेळी काही उमेदवार दिलेला नाही मग?
नाही नाही, आम्ही भारतीताईंना यांना प्रचंड मताने विजय करू आणि भारतीताईंना आमचा मनसेचा सर्व सपोर्ट आमच्या नांदगाव मतदारसंघात आहे.
हा बरं, नाही मग मला हे सांगा, आता हे विकास कामं वगैरे मी आता जस्ट एक मला पेपर वाट दिला हातात कोणतरी की अशी सगळी केली, तर विरोधकांचं असं म्हणणं आहे की त्या तर आरोग्यमंत्री असताना फिरकल्या पण नव्हत्या.
नाही, तसं काय आहे माहिती आहे का, मग ताईंच्या हातात काय लोक म्हणतात कांद्याला भाव नाही, असं नाही तसं नाही, पण ताई हे राज्यमंत्री आहेत. ताईंनी भरपूर केलं आपल्या नांदगाव मतदारसंघात. काय महारा राज्यमंत्री आहेत ते.
नाही, मला दिंडोरीमध्ये काय केलं त्या?
हां, दिंडोरीमध्ये आता असं आहे, ते ताईंनी जेवढं केलेलं आहे ते सर्व जनतेला माहीत आहे आणि जनते त्यांना कौल देणारच आहे. हे आमचं
काय तीन तीन महत्वाची कामं सांगा कोणती केली?
तीन महत्त्वाची कामं म्हणजे आता ताईंनी सर्वात पहिले म्हणजे संसद याच्यामध्ये आवाज उठवला होता कांद्याचा दिल्लीमध्ये, आणि ताई हे आपले दिंडोरी मतदारसंघाचे सर्वांचे लाडके उमेदवार आहेत.
तीन तीन कामं
तीन कामं जे आहेत ते सांगितले मी आता कसं काय, कांद्याचा प्रश्न आहे, ताईंनी सा आता ते कसं काय सांगता येईल मला.
कोणती तीन कामं? ते नाही का? बरं ठीक आहे, ऐका, बरं ठीक आहे, हरकत नाही. तुम्ही तुम्ही काका नमस्कार. कांदा लावलाय का तुम्ही?
हो हो.
लावलाय कांदा. काय आता भाव काय चाललाय बरं?
हा भाव बाराशे चौदाशे रुपयापर्यंत बाजार आहे.
बाराशे चौदाशे क्विंटलचं सांगताय, परवडतंय का
हो हो, क्विंटलचं आहे. आता असं आहे, पूर्वी काँग्रेसच्या काळात तीच परिस्थिती होती आणि आता थोडी सुधारणा सुधारणा झाली आहे.
म्हणजे आधी बाराशे पेक्षा कमी भाव होता.
हो हो, आता सुधारणा झाली आहे.
बरं, मग मला सांगा आता ते निर्यात बंदी वगैरे हटवली कांद्याची, तर त्याने किती फरक पडला? इथं बाजूलाच पिंपळगावचं आहे ना मार्केट, आता किती बाजार भाव आलाय का नाही आलाय?
हो हो, चार तीन चारशे रुपयाचा फरक पडला आहे.
तीन चारशेचा फरक पडलाय आता.
हो हो हो.
पण बाराशे रुपये जर मिळत असेल तर म्हणजे बारा रुपये किलो झाला, बरोबर? मग ते तेवढं परवडतंय का शेतकऱ्याला?
परवडत नाही ना, परवडत नाही ना शेतकऱ्यांना. पण मग आता काय करणार, त्याला विलाज नाही. कांद्याचा मेन विषय सगळा, मेन विषय कांद्याचा आमचा सगळा बस. हां
आणि ती आम्हाला अपेक्षा आहे की भारतीताई पवार हे आमचा आमचा प्रश्न मिटवतील,
हां, मिटवतील आमचा प्रश्न, ते मिटवतील बा आता.
मिटवतील ते शंभर टक्के मिटवतील.
हा हो, शंभर टक्के.
पण मग आता आज ज्या ज्या ठिकाणी विरोध आहे तिथे ते पोलिसांनी लोकांना ताब्यात घेतलं असं कळतंय.
तरुण वर्ग आम्ही ताब्यात घेणार आहे आता. हो हो.
तुम्हाला काय बोलायचं बोला तुम्ही बाजूला.
बोला मास्तर, बोला बोला.
हा काय आलं महाराज बोला.
शेतकऱ्यांचे प्रश्न आहे ना तातडीनं सुटले पाहिजे आणि शेतकऱ्यांचा थोडंसं हित लक्षात घेतलं पाहिजे, असं आहे.
मग आता तुम्ही भाजपच्या सभेला आलात, तुम्हाला काय अपेक्षा आहे आणखी?
हेच शेतकऱ्यां शेतकऱ्यांच्या आहे ना, शेतकऱ्या शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेतले पाहिजे.
प्रश्न काय महत्वाचा?
शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेतले पाहिजे.
घेतले पाहिजे.
हो.
माझा कांद्याला भाव किती?
कांद्याला भाव आता काय पंधरा सोळाशे रुपये.
पंधराशे आहे का? पण तेवढा आहे का?
हो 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 हो.
पण मग त्यात तुम्हाला परवडते का नाही परवडते?
नाही परवडत ना, नाही परवडत, नाही परवडत ना त्याच्यात खर्च नाही.
मग आज विषय मांडणार आहे का मोदींसमोर?
कोण मांडणार आहे आता इथं?
का मांडणार नाही?
एवढे एवढ्या लोकांमध्ये काय मांडतो आपण?
अरे मग कुठं भांडण मांडायचं?
फिर एक बार मोदी सरकार.
बरं, तुम्ही इकडे आहे, तुम्ही म्हणताय फिर एक बार मोदी सरकार. मोदींना पुन्हा का निवडून दिलं पाहिजे तुम्हाला वाटतं?
मोदींनी चांगले काम केलेले, देश देशाला पुढे नेलेले.
अं, तीन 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 कोणती कामं ना तुम्ही तुम्ही नाशिक की दिंडोरी, कोणता मतदारसंघ?
ए, अविनाशिक मतदारसंघ.
नाशिक मतदार. मग नाशिक मतदारसंघामध्ये कोणती तीन कामं महत्वाची वाटतात की जी मोदींमुळे किंवा दिल्लीतून कामं मार्गी लागली तुमची?
हो, मोदींमुळे विकास झालेला आहे, सगळे लोक बघताय.
नाही नाही, तीन तीन कामं मला सांगा कोणती.
विकास विकास हाच मोठं काम आहे.
नाही, तीन कामं सांगा कोणती.
हा, सांगा. हा.
कोण इकडे हात? हा, काय या तुम्ही पण एक मिनिट, हा बोला, तुम्ही बोला. मी असं म्हणतोय, तुम्ही शेतकरी आहे, तुम्ही काय लावलं आता वावरात?
साहेब, वावरामध्ये कांदा आणि द्राक्ष बाग आहे.
द्राक्ष बाग. काय परिस्थिती
परिस्थिती अशी वाईट आहे सर.
वाईट आहे?
हो, विषय असा आहे, शेतकरी आहे ना, शेतकरी असा आहे का शेतकऱ्याला फक्त पिकवलेल्या मालाचा भाव पाहिजे.
बरोबर.
त्यांना कसं आहे, भीक नकोय,
हम्म
कष्टानं कमवल्याचं त्याला चीज पाहिजे फक्त, एवढाच विषय फक्त.
एवढं. बरं, मग मला सांगा एक मिनिट, मधल्या काळात अवकाळी झाला तर सरकारने सांगितलं की द्राक्ष बागांना आम्ही मदत करतो, किती तुम्हाला मदत मिळाली?
आम्हाला काहीच नाही मिळाली, काही काहीच नाही मिळाली.
काहीच नाही मिळाली. पण राज्य सरकार सांगते दिली मदत म्हणून.
त्यांनी दिली सल, कोणाला दिली सल ते आपल्याला नाही माहिती, पण आमच्या पोत काहीच नाही आले.
बरं, पण तुमचा मतदारसंघ नाशिक आहे का दिंडोरी?
दिंडोरी, दिंडोरी हो.
दिंडोरी तुमचा, म्हणजे Bharati Pawar आहेत. मग आता हे बघा, हे विकास गंगा नावाचं इथे ते वाटलं जातंय, ह्याच्यामध्ये ते असं म्हणतायत की शेतीमध्ये पण त्यांनी वेगवेगळं हे केलेलं आहे, आरोग्यामध्ये केलेलं आहे, असं वेगवेगळी त्यांनी त्यांची कामं सांगितलीत. तर साधारण तुमच्यापर्यंत ह्यातली कोणती कामं पोहोचली?
विषय असा आहे अं, की सर, आमच्या शेजारी बांधाला बांध म्हणजे शेताला शेतच होतं, तिथे Bharati Pawar आल्या होत्या, द्राक्ष बागेची नुकसान झाली होती.
हम्म हम्म हा
त्यावेळेस त्यांनी पूर्ण पाहणी केली, पण त्या आमच्या शेतकऱ्याला म्हणजे एकदम बांधाला बांधच एक रुपया सुद्धा मिळाला नाही त्यांना, नाही मिळाला,
हम्म बरं, नाही मिळाला. मग जिथं पाहणी केली त्यांना तरी मिळाला का?
नाही मिळाला, नाही मिळाला.
आणि मग तुम्ही आता दिंडोरीत त्यांच्यासाठी सभेला आलाय मग?
कोण जरी सभेला आलो आहे ना, पण मत नाही करू शकत, नाही करू शकत.
हा, अरे बापरे.
आम्ही स्टेज वगैरे हे काय आहे ना, हे बघायला आलोय फक्त.
ओके, म्हणजे तुम्ही बघायला आलाय सगळं. बरं, मग आता द्राक्षाचं तुम्ही बोलला, कांद्याचं काय चाललंय मला जर सांगू शकाल का? बाजूला इथं पिंपळगाव मार्केट, मी आता आलो पण मग आज ते कृषी उत्पन्न बाजार समिती बंद ठेवली, कळलं मला.
हो, बंद ठेवली, बंद ठेवली म्हणजे असं म्हणा का तुम्ही इथनं आहे ना, इथनं आता हे दोन महिन्यापासून मार्केट एकदम बंद आहे, फक्त बाफनाचं मार्केट चालू आहे.
हा, बरं,
मूळ मार्केट बंद आहे.
मूळ मार्केट बंद आहे.
हो, लासलगाव ते नाही आपल्याला सांगता येणार.
आणि लासलगावला काय परिस्थिती आहे? ओके, पण मग पिंपळगावचं बंद आहे आणि बाफनाचं बंद बाफनाचं चालू आहे.
हो, पिंप बापनाचं चालू आहे. हो,
आणि मग कांद्याला किती भाव मिळाला तुम्हाला? पैसे निघालेत का?
कांद्याला मिळाला आपल्याला बाराशे तेराशे रुपये भाव मिळाला.
म्हणजे तेरा रुपयाने तुम्हाला समजा किलोने भाव मिळाला असं आपण म्हणू. बरं, मग परवडलंय का?
नाही परवडलं. काय काय परवडलं?
नाही परवडलं. बरं, मला सांगा, मला थोडं ना म्हणजे मला प्रेक्षकांना हा विषय समजून घ्यायला लागेल, कारण आता काय झालंय, अं, शिरूरचा महत्वाचा पट्टा होता जिथे आता निवडणुका झाल्या, त्यानंतर दिंडोरी आणि आता नाशिक आणि थोडाफार धुळेचा भाग आहे. आज ऍक्च्युली तिन्ही मिळूनची सभा आहे. पण ज्या ठिकाणी महाराष्ट्रात सगळ्यात महत्वाचा कांदा उत्पादक शेतकरी आहे, जिथं तो कांदा पिकवतो आणि राज्यभरातून तो कांदा एक्सपोर्ट होतो, तिथे निर्यात बंदी या निवडणुकांच्या टप्प्याच्या अलीकडे बरोबर हटवण्यात आली. तर नक्की त्याचा काय इफेक्ट झालाय? म्हणजे किमान ती निर्यात बंदी हटवल्यानंतर तरी शेतकऱ्याला पैसे मिळालेत का? इथे काही लोक आलेत, त्यांच्याशी आपण बोलतोय. तर तुम्ही मला एक एक सोपं मला आपल्या प्रेक्षकांना समीकरण सांगा, तुम्ही किती एकरात कांदा लावला होता, किती तुम्हाला खर्च झाला आणि त्यातून किती उत्पन्न निघालं?
आता विषय असा आहे सर, मी एक समजा एक सव्वा एकर कांदा लावलाय.
हा,
सव्वा एकर कांदा लावलाय, त्याच्यात माझा खर्च झालाय ऐंशी ते नव्वद हजार रुपये, बरोबर.
बरं,
पण झालेला खर्च, माझे कष्ट वेगळे,
हा
मला तर जवळजवळ एक ते वीस लाख रुपये झाले, एक लाख वीस हजार रुपये झाले.
हा,
काय परवडलं? वीस तीस हजार रुपये त्याच्यात माझे कष्टच गेले, नफा मिळालाच नाही ना मला.
अरे बापरे, नफा मिळालाच नाही.
नाही,
एकूण हातात किती पैसे आले आता?
आत्ता हातामध्ये काहीच नाही, फक्त माझे जे कष्टाचे पैसे होते तेवढेच मिळाले, नफा मूळ मिळालाच नाही ना मला. जेवढे घातलेले होते तेवढेच मिळाले.
तेवढेच मिळाले तुम्हाला.
हो,
अरे पण इंटरेस्टिंग आहे, एवढं करून तुम्ही आज दिंडोरीत भाजपच्या सभेला आलाय,
दिंडोरीत आलो आहे तर फक्त हे बघायला आलोय, हा लोकांची प्रतिक्रिया काय आहे काय नाही.
बघायला आलाय. हा, मतदान नाही करणार आहे, मतदान नाही करणार, भाव दिला नाही असं तुमचं म्हणणं.
नाही नाही, कसं करू शकाल हो? नाही कसं करू शकाल? हे बघा, हे बघा, आम्ही जर कष्टाचे पैसे मागतोय यांच्याकडे तर मतदान कसं करू शकाल यांना?
हा, अरे बापरे, बरं,
आम्हाला हे बघा, मी तुम्हाला पहिले काय बोललोय, भीक नकोय आम्हाला, कष्टाचे पैसे, कष्टाचे पैसे पाहिजे आम्हाला बस.
बरोबर, स्वाभिमानाचे पैसे, कष्टाचे पैसे, कष्टाचे पैसे.
आम्हाला हे जे पैसे येतात ना, हजार ते दो, दोन हजार ते तीन हजार किंवा सहा हजार येत आहे ना, ते नकोय आम्हाला बस. ओके.
आणखी काही लोक त्यांच्याशी आपण इथे बोलण्याचा प्रयत्न करू जरा. काय नक्की सगळ्यांचं म्हणणं बाबा की या उत्पा संपूर्ण पट्ट्यातला कांदा उत्पादक शेतकरी असेल, आणखी कोणी असेल, त्यांचं काय म्हणणं आहे? नमस्कार, व्ही आय पी पास तुमच्या हातात दिसतोय. नमस्कार, कुठं आले पाहुणे तुम्ही?
शिरवाडा गोरठाण,
मतदारसंघ कोणता लागतो तुमचा? नाशिक दिंडोरी?
दिंडोरी.
दिंडोरीमध्ये. बरं, मला सांगा आता का इथं काय सगळेजण शेती करता? काय लावलं आता वावरात?
वावरात काय आता आमच्याकडे द्राक्षाची बाग आहे, टमाटे आहे, आंबे, कोबी, फुलवर सगळंच.
सगळं आता काढलंय. साधारण काय बाजारात भाव आहे मग आता?
आता मार्केट आता ते आता लावेल ना, आता लागण करेल ती.
हा, आता लागेल, टोमॅटो लागेल.
हे आता लागण.
मग इथं कांदा कांदा काढून पडलेला आहे, मग कांद्याला भाव किती मिळाला तुम्हाला?
हो. भाव आता मिळायला पाहिजेत, पण तो असा मग समाधानकारक नाही असं.
तेराशे, बाराशे, तेराशे मिळायला पाहिजे, पण समाधानकारक नाही असं तुमचं म्हणणं आहे. मग नक्की काय झालंय?
हो, बरोबर. हो, मिळेल ना ते. हो.
एक मिनिट, एक मिनिट.
पोलीस आले, त्यांना बाजूला घेतात, काही माहित नाही. एक मिनिट, आपण तोपर्यंत यांच्याशी बोलू, त्यांना ते बाजूला घेतात. अं, काय झालंय नक्की कांद्याच्या बाबतीत बरं?
मार्केट कमी आहे थोडं.
काय झालं? ओके, त्या सगळ्यांना पोलीस तिथून घेऊन चाललेत. बहुतेक सस्पिशियस काही असू शकतं असं. काय नक्की कारण आहे अजून काय कळलेलं नाही, पण त्यांच्या हातात तर व्ही आय पी पास आहेत आणि इथले बहुतेक एस पी आलेत, ते त्यांना बाजूला घेऊन चाललेले आहेत. बहुतेक संशय असल्याचं कारण असू शकतं, पण काय एक्झॅक्टली आपल्याला पण खरं तर माहिती नाही. एकदा आपण विचारायचा प्रयत्न करू की नक्की काय झालंय. काय झालं साहेब, त्यांना घेऊन चाललेत सगळे?
नाही नाही, काही नाही, काही नाही, चला या.
नाही, काय नक्की झालं माहिती ते बोलत होते आणि काय झालंय आज सकाळपासून नाशिकमधल्या किंवा दिंडोरीतल्या पोलिसांनी वेगवेगळ्या ठिकाणी ज्या ठिकाणी त्यांना सस्पिशियस असं काय वाटत असेल तर त्या ठिकाणी त्यांनी लोकांना ताब्यात घ्यायला सुरुवात केली. कारण कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा आक्रोश इथे मोठ्या प्रमाणात आहे असं सगळ्या स्थानिकांचं म्हणणं होतं, कारण भाव मिळत नाहीत. आता ज्यांच्याशी मी बोलत होतो त्यांचं हे म्हणणं होतं की बाबा आम्हाला भाव मिळालेला नाहीये. तर आपण नक्की काय झालं एकदा ते बघू आणि परत इथे बाकीच्या शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे ते पण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. माध्यमांना इथे एंट्री नाही असं सांगितलं जातंय, पण नक्की काय म्हणणं आहे एक्झॅक्टली किमान नाही सर, ऍक्च्युली झालं काय किमान एवढं कळलं पाहिजे एक्झॅक्टली.
काय बघूया बघूया, चला.
नाही नाही ते बोलत होते कारण त्यामुळे तुम्ही त्यांना बाजूला घेतलं किमान तेवढं तरी.
नाही, चला चला चला, मी बोलतो बोलतो जरा, चला.
ठीक आहे, चलो ठीक आहे. ते आणखी काही लोकांना ताब्यात घेतले, त्यांची चौकशी सुरू केली. आणखी कोण इकडे आलेत का आपण त्यांच्याशी पण बोलण्याचा प्रयत्न करू. नक्की काय इथली स्थानिक परिस्थिती आहे, कारण काही लोक म्हणतात की आम्ही आलोय तर हे सगळं बघायला आलोय, पण इथे मतदान तर काय करणार नाहीये. तर आपलं काय. बाबा नमस्कार. नमस्कार, कुठून आलात तुम्ही?
माळसाकुरा.
हा, माळसा खोरा, दिंडोरी लागतो मतदारसंघ कुठला आहे?
माळसाकोरा.
नाही नाही, काय करा.
नाशिक सानखेड्यावरती. काय अं, शेती करता?
हा, शेती करतो.
काय लावलं वावरात?
काय नाही, आता भाजी करेल.
भाजी करणार आहे आता. मग काय मार्केटमध्ये भाव वगैरे मिळतात का? बाजारभाव कसं चालले?
हा, मग भरपूर भाव आहे.
भरपूर भाव आहे, पैसे वैसे भरपूर मिळालेत. हा, काय झालंय?
काय कुठे भरपूर भाव आहे हं?
हसताय तुम्ही म्हणून विचारलं नक्की काय झालं.
मग तेच ना, भरपूर भाव म्हणले, मग आता तिकडे काय हं? भाव नाही ना, भाव नाही ना भाऊ मालायला हं?
भाव आहे का नाही? भाव नाही मला.
नाही आहे मालायला, कुठे भाव आहे हं?
तुम्ही काय लावलं होतं आता वावरात?
आम्ही लायले कोबी लायले, भाजी लायले, पण ते असेच काचे पैसे होते?
पैसे निघालेत का? पैसे निघाले नाहीत.
नाही नाही, काय नाही.
काय झालंय, ज्यांच्या ज्यांच्याशी बोलतो त्यांना यांना पोलीस बाजूला घेतात असं झालंय. तर आपण काय आलं महाराज?
टमाट्याचे गेल्या वर्षी किती पाच हजार रुपये ऐकले ना, मग काय लोकांना आता कांदा सतराशे अठराशे,
हा, नाही नाही, आता आता किती रुपये कांदा आहे?
आता हे दोन हजार आणि एकवीसशे बावीसशे.
मग आता लोक म्हणाली तेरा रुपये, तेराशे रुपयाने कांदा दिलाय.
क्वालिटी पाहून माल आहे ना.
ओके, असं आहे आता. मग तुम्ही ओके, असं आहे. तुम्ही कुठून आलात?
निफाड.
निफाडवरून तुम्ही आलात. ओके, मग आणि पोलीस सगळ्यांना बाजूला करतायत. आपण जरा आणखी काही लोकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. काय झालं?
थोडस रस्त्यामधून या, या साईडला.
इकडे येऊ का? बरं बरं, ठीक आहे.
चला, त्यांचं असं म्हणणं व्ही आय पी मुवमेंट आहे, पण काही लोकांना ताब्यात घेतलंय. नमस्कार, तुम्ही कुठून आला आहात?
नारायणगाव.
नारायणगाव, जुन्नर?
नाही नाही, इथं चांदवड.
मग इथलं इकडचं नारायणगाव, मला वाटतं तिकडून आला काय तुम्ही चांदवड मधून.
चांद नाही नाही, चांद चांद
मग मला सांगा, काय अं, शेती करताय, काय व्यवसाय तुमचा?
शेती करतो, शेती.
शेती करतोय. काय लावलं आता?
आता काहीच नाही, पाणी नाही, दुष्काळी नाही.
पाणी नाही तुमच्याकडं?
नाही, दुष्काळी.
अरे बापरे. बरं, मग अं, आता इथं कांदा उत्पादक शेतकरी, तसं तुम्ही तिकडे काय वावरात आधी काढलं होतं?
आधी औंधा पुरं साल दुष्काळाचाच होतो ना आमच्याकडे.
रब्बीला काहीतरी पीक काढलं असेल की? मग नाही त्यामुळे.
हम्म, यामुळं काहीच पीक नाही करता आलं आम्हाला.
मग आज इकडे तुम्ही मोदींच्या सभेला आले आहात, तुम्ही भाजप समर्थक आहात?
हं?
भाजपाचे समर्थक आहात, मोदींच्या सभेला आले.
हा, भाजपाचे समर्थक आहे.
मग आता तुम्हाला वाटतं शेतकऱ्याची परिस्थिती बदलेल का काय?
बदलेल अशी अपेक्षा आहे. मग आता काही होऊ.
काय हो म्हणजे?
मग आता बदलेल अशी अपेक्षा आहे. पुढचं तर काही सांगू शकत नाही ना आम्ही.
हा का?
हं.
पुढचं नाही, पुढचं कोणीच नाही सांगू शकत, पण आता वेळ काय आहे? म्हणजे असं तुम्हाला वाटतं बाबा की अं, प्रश्न तुमचे सगळे मार्गी लागलेत, सुटलेले आहेत, की तुमचं सगळं चांगलं नीट चाललेलं आहे? काय नक्की परिस्थिती आता?
आता प्रश्न मार्गी तर काही लागेल नाही, सुटलेले सुटलेले नाही.
प्रश्न मार्गी लागलेले नाही पण आणि भविष्यामध्ये कांद्याचा आणि द्राक्षाचा प्रश्न मार्गी लागेल ही अपेक्षा आमची मोदी साहेबाक आहे.
हा आहे बाबा,
ती अपेक्षा धरून आम्ही आज परत पुन्हा मोदी साहेबाबरोबर आलेलो आहोत.
परत आलेलो, अपेक्षा ठेवून आलेलो आहे तुम्ही.
हो, अपेक्षा ठेवून आलेलो.
हो हो, अपेक्षा आहे आमच्यावाली.
हा, मग आता मग आतापर्यंत साधारण काय म्हणजे नुकसान झेलावं लागलंय का कट टू कट माल निघालाय, काय झालंय?
गेल्या वर्षी तर नुकसानच झालं आमचं.
गेल्या वर्षी नुकसान झालं
हो, द्राक्षाचं नुकसान झालं, कांद्याचं नुकसान झालं.
दोन्हीच.
हो,
पण मग राज्य सरकार पैसे देत होतं की,
ते पैसे देऊन तेवढ्यात काही होत नाही आमचं.
पण मिळालेत का ते तरी?
हो, मिळाले ना, दिले.
पैसे मिळाले तुम्हाला?
हो, राज्य सरकारने आम्हाला पैसे दिले.
हा,
यावर्षी पावसामुळे पण अडचणी आल्या आम्हाला.
अडचणी आल्या.
हा, पण भविष्यात अं, भाजप सरकार हे आम्हाला मदत करेल शेतकऱ्यांना.
हा, असं तुम्हाला वाटतंय.
नाही वाटतं नाही, ते करणार शंभर टक्के.
पण मग आतापर्यंत झाले नाही असं तुमचं म्हणणं आहे ना?
नाही नाही, ज- नसल झालं एखाद्या वेळेस चुकतं कोणाचं बी, पण अं, भविष्यात अं, द्राक्ष हो नाही, संधी त्यांनाच द्यावा लागेल.
पण संधी दिली पाहिजे, संधी दिली पाहिजे, संधी दिली पाहिजे.
द्राक्षाचा प्रश्न मार्गी लावतील आणि कांद्याचा पण मार्गी लावतील.
ओके, दोन्ही प्रश्न मार्गी लागतात असं तुमचं म्हणणं.
हो, चालेल.
इंटरेस्टिंग. यांना सगळ्यांना अपेक्षा आहेत. हे नरेंद्र मोदींचं इथे मास्क लावून आलेत, मस्त छान. तुम्ही भाजप समर्थक आहात, मला सांगा.
हो, भाजपा समर्थक.
ओके, मला सांगा, अं, तुम्ही शेती करता की तुम्ही व्यवसाय करता?
शेती करतो.
शेती. काय आहे वावरात? एक मिनिट, वावरात काय लावलंय?
वावरत आता सध्या काहीच नाहीये, पाऊस झाल्यानंतर काही करू.
पाऊस झाल्यानंतर मग रबीला काय काढलं?
रब्बीला सोयाबीन काढली, पण पाऊस कमी असल्यामुळे निघली नाही, बाकी काही नाही.
पाऊस नाही आला. पण तुमच्या भागात पाणी आहे का? कुठल्या भागातून येता तुम्ही?
आम्ही चांदवडमधून आलेलो आहे.
चांदवड. मग पाण्याचा प्रश्न मार्गी लागला का नाही लागला?
पाण्याचा प्रश्न आमच्या कॅनॉल आलेला आहे, अं, दरसवाडी पोच कालवा, त्या कालव्याचं कॉन्क्रिटीकरण पण झालेलं आहे आणि लवकरच पावसाळ्यात पाणी येईल अशी आम्हाला आशा आहे.
हम्म हम्म आशा आहे तुम्हाला. मग आता तुम्ही जो जो याच्या आधी माल काढला मागच्या वर्षी समजा, किंवा आता रबीला तुम्ही सोयाबीन म्हटले, पाण्याचा थोडा इश्यू झाला, पण मग बाजार भाव होते का?
बाजारभाव यंदा कांद्याला कमी होते, पण चालूच राहतं. एखाद्या वर्षी कांद्याला अं, यंदा श- मालच शॉर्टेज होतं, त्यामुळं सरकारने यंदा भाव दिले नाही, पण भाव पुढल्या वर्षी नक्की मिळतील.
पुढल्या वर्षी मिळतील. पण मग निर्यात बंदी केली होती, त्याचा काय फरक पडला का नाही पडला? आता ती उठवली, पण त्याचा फरक पडला का?
त्याचा फरक आता आमच्या कांदाच नाही, उन्हाळा कांदा कमीच आहे, त्यामुळे जर निर्यात बंदी पुढे चालू ठेवली पुढल्या वर्षी तर नक्कीच फायदा होईल.
पुढच्या वर्षी चालू ठेवली तर, पण ऑलरेडी मागच्या वर्षी दोनदा बंदी झाली ना.
दोनदा झाली, पण त्यावेळेस माल शॉर्टेजच होतो ऑलरेडी.
ओके, त्यामुळे बंदी.
पन्नास टक्के शेतकऱ्यांका माल नव्हता, पन्नास टक्के शेतकऱ्यांका माल होता कांदा.
आणि व्यापाऱ्यांकडे होता का?
व्यापाऱ्यांकडे होता त्यांनी.
हा, ओके, चला, थोड्याच वेळात सभा सुरू होणार आहे. बरेच लोक इथे जमलेले आहेत. वेगवेगळे पोलीस बोलू देत नाहीत काही जणांना. काही जणांचं म्हणणं आहे की ते थांबू नका, वेगळ्या ठिकाणी जा. आणि जे संशयास्पद आहेत आज सकाळपासून त्यांना बऱ्यापैकी ताब्यात घेतले. या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला ते दिसलं असेल की बऱ्यापैकी लोकांना पोलिसांना वर ज्यांना संशय आहे अशा लोकांना ताब्यात घेतलंय. पण मूळ इथला प्रश्न हा कांद्याचा बाजारभावाचा आणि इथल्या शेतकऱ्याच्या हाती पैसे लागण्यासंदर्भातला आहे. ते कितपत मार्गी लागलंय आपण बघू. भाजप समर्थक आपल्याला दिसले, आता आपल्याला बऱ्यापैकी इकडे एकनाथ शिंदेचे सगळे शिवसेनेचे समर्थक दिसतात. का कुठून आला?
सिन्नर.
शिंगण्यावरून, सिन्नर वरून आला. सिन्नर कोकाट्यांच्या मतदारसंघात.
कोकाटेच्या मतदारसंघातून.
कोकाट्यांच्या मतदारसंघात. मग काय, मी चालत चालत करतो ना, चला या. मग काय तुमच्याकडे सध्या वावरात परिस्थिती आहे?
नरेंद्र दामोदर दास मोदी.
ओके, त्यांचं म्हणणं आहे नरेंद्र मोदी येणार तिथे. आणखी काही लोक पुढे भेटतंय का बघू. थोड्याच वेळात नरेंद्र मोदी बोलू लागतील. ए, तुम्ही माघारी का चाललाय? हा, ओके, तिकडून एंट्री करताय सगळे, तिकडून तिकडून एंट्री करतात ते सगळेजण. आणखी काही नागरिक आहेत का त्यांच्याशी आपण बोलायचा प्रयत्न करू, त्यांचं काय म्हणणं आहे आपण हे समजून घेऊ. वेगवेगळ्या ठिकाणी समर्थक पोचतात वेगवेगळ्या ठिकाणी, ते त्यांचं म्हणणं काय आहे ते आपण. तरुण वर्ग पण बऱ्यापैकी आलेला दिसतोय मला इथे, या वेगवेगळ्या ठिकाणी तरुण वर्ग पण आलेला दिसतोय मला. नमस्कार, कुठून आला? व्हीआयपी पास,
लासलगाव, लासलगाव.
लासलगाव, कांद्याचं मार्केट.
कांदा मार्केट.
क्या बात आहे. कांदा उत्पादक शेतकरी आहे का तुम्ही?
हो, शंभर टक्के.
शंभर टक्के कांदा उत्पादक आहे.
हो हो.
आणि मग काय काय कांद्याची परिस्थिती आहे?
कांदा आता विकत आहे अठराशे दोन हजार रुपये विकतोय.
किती?
अठराशे दोन हजार रुपये.
अठराशे दोन हजार.
हो.
मग त्यात किती किती तुम्ही कांदा लावला होता आणि किती उत्पन्न निघालं?
चांगलं आहे उत्पन्न.
आता चांगलं उत्पन्न निघालंय.
हो, शंभर टक्के.
आणि मग जेव्हा बंदी केली होती तेव्हा होतं का नव्हतं?
आता थोडंफार कमी जास्त होतं, देशाचाही विचार करावा लागतो.
देशाचा म्हणजे मला कळलं नाही कसं काय.
भारत देशाचा विचार करावा लागला. जर आपल्या घरात दोन भाकरी आहे खायला आणि ती एक भाकर जर दुसऱ्याला द्यायची, आपण उपाशी राहण्यापेक्षा आपल्या देशात आपल्याला कांदा ठेवायलाच लागेल ना, थोडं थोडं खावाच लागेल ना.
हम्म, ओके, हा, मग थोडी पोटाला कळ काढायची, थोडी पोटाला कळ काढायची असं.
त्याच्यामुळं मोदी शिवाय हा तरी चालेल, पण मोदी मोदी फक्त
एका एकाने बोला, एका सगळ्यांना संधी देऊ आपण.
एकाने बोला कोणी.
मोदी शिवाय देशाला पर्याय नाही. पहिलं राष्ट्र, नंतर आपले कांदे बिंदे काय असतील ते, पण पहिलं राष्ट्र, पहिलं राष्ट्र महत्वाचं आहे, नंतर
हा, ओके.
देश वाचला पाहिजे.
पण मग ते विरोधक असं म्हणतायत सगळे की नाही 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 ते सगळं ठीक आहे.
देश वाचला पाहिजे. विरोधक काही म्हणते
त्यांचं असं म्हणणं होतं की इथल्या कांदा उत्पादक शेतकऱ्याला काही भाव मिळालेला नाहीये, तर निर्यात बंदी आता थांब आता निर्यात बंदी तर थांबवली, आता सुद्धा मार्केट अजून वरती जेवढं अपेक्षा होती तेवढं उचललेलं नाहीये, तर मग काय म्हणणं आहे?
कसं असतं माहिती का, काँग्रेसच्या काळात आम्ही तीनशे रुपये कांदे विकलेलेच आणि भाजपच्या काळात कांदे चारशे पाचशे रुपये विकलेलेच.
हम्म हम्म
हे चालूच राहणार आहे. माल वाढला बाजार कमी होणार,
हम्म
दोन हजार
माल कमी झाला बाजार वाढणार आहे.
बरोबर.
भाजपच्या काळात आम्ही स्वतः दहा हजार रुपये क्विंटल कांदे विकलेले, दहा हजार रुपये क्विंटल.
विकले दहा रुपये. हा,
दोन हजार दोन
काय विकले ते कांदे?
का
हजार चौदा मध्ये
नाही नाही नाही
एक मिनिट, हा, नाही, एकाने एकेकाने बोला, सगळ्यांना आपण संधी देऊ, एकेकाने बोला.
जर जर मी म्हणतो तुटावडा आला तर त्या मालाची किंमत, आणि हे अर्थशास्त्र आहे, याच्यात चालूच राहणार कमी जास्त.
हा, बरोबर आहे, एकदम बरोबर.
देशाला मोदी शिवाय पर्याय नाही.
हा,
विरोधकामध्ये कोण आहे, पात्र कोण आहे, पंतप्रधान लेवलला पात्र कोण आहे, तो माणूस दाखवा आम्हाला.
हम्म हम्म हम्म
हाय कोण?
अजून पण
मग तुमचा मतदारसंघ दिंडोरी की नाशिक आहे?
दिंडोरी, दिंडोरी.
दिंडोरी. बरं, मग
भारती भारतीताई पवार, भारतीताई शिवाय पर्याय नाही, शंभर टक्के.
Bharati Pawar शंभर टक्के. बरं, म्हणजे आता हे कागद तुमच्या हातात पण आहेत, हे आता बऱ्याच ठिकाणी वाटले की भारती पवारांनी कामं केली, विकासाची गंगा असं याच्यामध्ये म्हटलेलं आहे.
याच्यात बदल नाही. अहो,
तर साधारण तुम्हाला असं काय वाटतं की शेतकऱ्यांच्या अनुषंगाने तीन महत्वाची कामं तुमच्या खासदाराने केली?
आमच्या पाचुरे गावामध्ये भारतीताईने स्मशानभूमीचं काम केलं, रोड कॉन्क्रीट कर रोड कॉन्क्रिटीकरणाचं काम केलं.
हम्म गावचा मुद्दा होता, बरोबर.
जलजीवन मिशनचे आमच्या गावामध्ये एक कोटी सतरा लाख रुपये आले. कोणी दिले आजपर्यंत?
कोणी होतं इकडे?
साधारण ग्रामपंचायतीला एक कोटी सतरा लाख निधी आजपर्यंत कोणी दिलेलाच नाही.
साडेनऊ तालुक्याचा साडेनऊ हा साडेनऊ तालुक्याचा एक मतदारसंघ आहे, अठरा लाख मतदार आहे आणि चौदा चौदाशे गाव आहे.
हा हा, आता तुम्ही बोला.
एका साधा सरपंच असतो तो सुद्धा तळागाळापर्यंत पोहोचू शकत नाही.
हम्म
अठराशे अठरा लाख मतदार आहे, चौदाशे गाव आहे. आणि दोन हजार चौदा मध्ये
त्यामुळे तुमचा भाजपकडून तुमचा विश्वास आहे की बाबा अपेक्षा आहेत की हे करू शकतील?
हो हो आहेत.
आहे.
दोन हजार चौदा मध्ये शिक्षकाला महागाई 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 बोलते, महागाईवर बोलतो, ऐकून घ्या.
नाही, दोन हजार चौदा नाही, आता आपण बोलू दहा वर्षापूर्वी.
दोन हजार चौदाला शिक्षकाला वीस हजार पगार होता, आज ऐंशी हजार पगार आहे. आणि कोण ओरडतंय?
शिक्षकाला ऐंशी हजार रुपये पगार आहे महाराष्ट्रात.
मग ऐंशी हजार रुपये पगार आहे.
कोण आहे इथे शिक्षक? कोण आलंय का शिक्षक? कोण आलंय का? तुम्ही शिक्षक आहे का? तुम्ही शिक्षक आहे का? कोणत्या शाळेत शिक्षक आहे?
ब्राह्मणगाव, वनसगाव.
वनसगाव. ते म्हणतात ऐंशी, ओके, प्राथमिक विद्या मंदिर. ते म्हणतात शिक्षकांना ऐंशी एक लाख रुपये पगार तुम्हाला आता.
हा, रुपये पगार एक लाख. हा,
ओके, नक्की नक्की मोदींनी मोदींमुळे झालंय शक्य.
अजून काय पाहिजे मोदीनं? काय आता काय करून द्यायचं मग?
क्या बात आहे, क्या बात आहे. हे लगेच लगेच पुरावा आहे. यांचं असं म्हणणं आहे, यांचं असं म्हणणं आहे. होय, एक मिनिट थांबा, एक मिनिट. सगळ्यांचं सगळ्यांचं आपण बोलणं ऐकून घेऊ. त्यांचं म्हणणं होतं की शिक्षकांना, प्रायमरी शिक्षकांना एक लाख रुपये पगार, प्रायमरी शिक्षक आहे ना,
आपण काय काय
प्रायमरी शिक्षक आहे तुम्ही? प्रायमरी स्कूलमध्ये शिकवता ना?
नाही नाही, जिल्हा परिषद.
मग ओके, झेडपी शाळेमध्ये.
हा
सो झेडपी शाळेमध्ये शिक्षकांना एक लाख रुपये पगार आहे.
हो.
तुम्हाला आहे पगार एक लाख रुपये?
मग
ओके. हे आणि हे मोदींमुळे शक्य आलेलं आहे.
हो, मोदी येतो म्हणून.
हे मोदींमुळे शक्य आलं.
हा.
हा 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 तुम्ही आर्मी मधून रिटायर झाला. अहो थांबा एक मिनिट, सगळ्यांना सगळ्यांना आपण संधी देऊ. हे सगळे नरेंद्र मोदींचे समर्थक आहेत. आज मोदी स्वतः भाषण देणार आहेत, त्यासाठी सगळे इथे पोहोचलेत. अर्थात भारती पवारांना तिकीट मिळालं आहे, त्यामुळे ते येणं फार स्वाभाविक आहे. पण त्या झेडपीच्या काय झालं? ओके, लेट होते, जाऊ दे सगळ्यांना. ठीक आहे, ठीक आहे, हरकत नाही, मी बोलतो. नाही ठीक आहे, ठीक आहे, हरकत नाही, नाही ठीक आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की झेडपी झेडपीच्या ज्या सगळ्या शिक्षकांना त्यांना जवळपास लाखभर रुपये पगार घेतात, त्या तास त्यांचं सांगणं आहे वेगवेगळ्या ठिकाणी. एक मिनिट, एक मिनिट, मला धरू नका एक मिनिट. सो आणखी आपण काही लोक विचारू की मिक्सअप प्रतिक्रिया असतात वेगवेगळ्या, सगळ्यांची बाजू मांडणं आणि सगळ्यांना रिप्रेझेंटेशन देणं हे आपलं काम आहे. त्यामुळे कुठून कुठून लोक आले, त्यांचं काय बोलणं आहे, त्यांचं काय म्हणणं आहे, या सगळ्या गोष्टी. ए, हे, मित्रा कुठून आलायस?
नाशिक.
क्या बात आहे. तू काय शिकतोयस की नोकरी करतोयस?
नोकरी करतोय.
कुठे नोकरी करतो आता?
इथं घंटा गाडीत.
घंटा गाडीवरती नोकरी करतो. बरं, मला शिक्षण किती आहे?
दहावी.
दहावी आहे, ठीक आहे. मग दहावी नंतर तुला काही कोणत्या नोकरी मिळवण्यासंदर्भात काही तू कुठे अप्लाय केलं होतंस का की नव्हतं केलं?
नाही.
नाही अप्लाय केलं.
नाही.
बरं, आणखी ते कोण आहे? नमस्कार. तरुण मुलं कुठे आहेत आणखी? ठीक आहे, तिकडे आहेत. चल ठीक आहे. मला सांग की तुला असं वाटतं का की आता सध्या महागाई वाढली की नाही वाढली, सगळं ओके मध्ये चालू आहे? काय नक्की तुझं मत काय मला सांग.
महागाई भरपूर वाढलेली ना.
वाढली महागाई.
मग
बरं, मग काय साधारण कोणकोणत्या गोष्टींची तुला झळ बसते, तुला वाटतं की बाबा ही गोष्ट मी विकत घ्यायला गेलं की मला महाग वाटतंय असं?
भरपूर गोष्टी महाग वाटतात ना. हां.
पण मग आज तू इथे नरेंद्र मोदींच्या सभेला आलायस, तुला अपेक्षा आहेत का की महागाई कमी करतील?
करायला पाहिजे.
करायला पाहिजे,
करायला पाहिजे त्यांनी. गरीब भरपूर लोक आहेत इथं, त्यांचा विचार केला पाहिजे.
त्यांचा विचार झाला पाहिजे. अ, तो घंटागाडीवरती मित्र माझा काम करतो हा, आणि त्याचं असं म्हणणं आहे की महागाई वाढली, त्याच्या खिशाला झळ बसते आणि त्यामुळे महागाई कमी झाली पाहिजे.
कमी करा थोडीशी.
आणि त्यामुळे तुला अपेक्षा म्हणून आज तू सभेला आलायस की तू भाजपचा सभासद आहेस?
हां. सभेला. नाही हो नाही.
सभासद नाही? नाही, मी विचारलं फक्त, सभासद नाही, पण अपेक्षा आहेत म्हणून आलायस.
नाही हो. अपेक्षा म्हणून.
बरं, शेतकरी कोण येते? शेतकरी काय लावलंय वावरात?
शेतात द्राक्ष बाग आहे. आता सध्या द्राक्ष बागाला या वर्षी पैसे झाले नाही.
काय परिस्थिती आता?
मागच्या वर्षी कांद्याचे पैसे नाही झाले आणि आता या वर्षी कांदे काढले, पण निर्यात बंदी, आ- अशा अनेक अडचणी, त्यात निसर्गाचा पाऊस येऊ राहिला, त्याच्यामुळं धड ठेवता येत नाही आणि धड विकता येत नाही.
पैसे नाही झाले. हा बरं, नाफेडने कांदे खरेदी केल्याचं असं सांगितलंय बऱ्यापैकी, ते किती तुमचे कांदे खरेदी केले?
आतापर्यंत नाफेड काहीतरी पाच दहा टक्के कांदे खरेदी करतं, नावापुरतं येतं आणि ज्या वेळेस भाव कमी होता तेव्हा दाखल होतं मार्केटमध्ये.
अरे बापरे.
मग आता निर्यात बंदी तर हटवली, तर निर्यात बंदीचा निर्णय केंद्राच्या हातात होता, बरोबर? ते तर हटवली, मग आता तुम्हाला भाव मिळतोय का?
नाही मिळत भाव आता सध्या. आता सध्या आता सध्या चौदाशे, पंधराशे, सोळाशेच्या वरती कांदा नाहीये.
नाही.
नाही.
परवडतंय का ते? नाही परवडत.
नाही परवडत शेती. कांद्याची मजुरी दर खूप वाढला आहे, लावणी दर वाढला आहे, खाद्याचे भाव, बी बियाण्याचे भाव खूप वाढलेले. अक्षरशः एक औषध घ्यायला गेलं तर दोन हजार तीन हजाराच्या खाली औषध मिळत नाही. त्याच्यावर जीएसटी वगैरे, त्याच्यामुळं शेतकऱ्याला जे औषध घेतो ते खूप महागात पडतं.
हे बघ, आता ज- लोकसभेच्या निवडणूक आहेत, बरोबर? खासदार दिल्लीला निवडून द्यायचा आहे, बरोबर? थोडक्यात काय, निर्यात बंदी असेल किंवा जीएसटीचा मुद्दा असेल, हे सगळे केंद्र सरकारच्या हातात आहेत. मग आज एवढं असताना पण तुम्ही या सभेला आलात, नक्की काय मागणी मग तुमची?
मागणी नाही, सहज बघाय म्हणून आलोय का मोदी यावेळेस काय आश्वासन देत आहे, खोटे आश्वासन किती देत आहे आणि खरे किती देत आहे.
म्हणजे मोदी खोटे आश्वासन देत असं तुम्हाला वाटतं?
दिले ना आतापर्यंत. मग प्रत्येकाच्या खात्यावर पंधरा पंधरा लाख रुपये टाकतो, रिझर्व्ह बँकेतून पैसे आणतो. मग किती लोकांनी खाते खोलले, काय मिळाले? कोणाच्या खात्यावर मिळाले?
नाही मिळाले काय?
नाहीच नाही, कोणाच्याच खात्यावर नाही मिळाले.
मग तुम्ही आता हे हे बघा, हाच पेपर बहुतेक माझ्याकडे पण आहे. काय काय नाही, ए, नाही, एक मिनिट, नाही, त्यांना त्यांना बोलू द्या, त्यांना बोलू द्या, मग आपण तुमच्याकडे येऊ. मला सांगा, हे आता आहे, मग यातून काय तुम्हाला मिळेल?
हा,
यातली कोणती आश्वासनं पूर्ण झाली?
ते वाचलंच नाही मी अजून, नाही फक्त पेपर घेतलाय. एक मिनिट बोल, प्रा- बोला ना तुम्ही.
बोलू द्या. हा, मग अ, आता यात त्यांनी सांगितलं की वेगवेगळी त्यांनी गो- विकास केला, यातला किती तुमच्यापर्यंत पोहोचला?
हम्म. याच्यापर्यंत ना बा कांद्याचं माग अनुदान आलंय, ते काही शेतकऱ्याला अनुदान मिळालेलं नाही. जे मार्केट कमिटीमध्ये काही लोक असतात वेगळे पावते करून, ते काही लोकांना म्हणजे माझे काय असे काही उदाहरण पण आहे का अबा, काही नाही मिळाले, मिळाले, काही नाही मिळाले. तुम्ही बोला.
शरद पवार चार वेळा मुख्यमंत्री झाला, शेतकऱ्याला चोवीस तास लाईट नाही देऊ शकला.
काय आलं?
श- शरद पवार चार वेळेस मुख्यमंत्री झाला, केंद्रात मंत्री झाला, शेतकऱ्याला चोवीस तास लाईट नाही देऊ शकला.
आता किती वेळ लाईट तुमच्याकडे?
आ, नाही नाही लाईट आहे, घ्यावं लागते, हे लोकांना नाही कळत.
आता आहे का लाईट? अहो एक मिनिट, नाही नाही, हे बघा, मी एक एक परत एकदा परत सांगतो, आपण परत सगळ्यांशी बोलू.
लोकांना सत्तर
माझं असं म्हणणं आहे, प्रत्येकाने एकेकाने मुद्दा मांडा, एकेकाने बाजू मांडा, माझा काहीच प्रॉब्लेम नाहीये. शेवटी इथे सगळे सभेला आलेली माणसं आहेत, कोणी बघायला आला असेल, कोणी फॉलोअर म्हणून आला असेल, किंवा कोणी अं, नरेंद्र मोदींसाठी आला असेल, कोणी फडणवीसांसाठी, काही वेगळं असेल.
आता लाईट नाही. आता रात्रीचे चार दिवस लाईट येते, रात्रीचे सव्वा नऊला येते, पहाटे पाच दहालाच जाते. आणि दिवसा दिवसा आणि दिवसा दिवसा तीन दिवस राहती, दिवसा तीन दिवस राहती, ती पण आठ घंटे.
पहिले ती पण येत नव्हती.
आणि पूर्वी तसंच होता.
बरं ठीक आहे, बरं बरं, सगळं सगळं ठीक आहे. मला सांगा आता कांद्याची, एक मिनिट एक मिनिट, अहो ऐका ऐका ऐका, कांद्याचं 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 आता मग काय परिस्थिती, मला एक फक्त तुम्ही सांगा आता.
कांद्यावरून राजकारण चाललं साहेब, शरद पवारला कांदा मारले थोबाडावरती. रोडवर कांदे मारले चांदवडमध्ये.
सध्या मार्केटमध्ये चौदाशे पंधराशे सोळाशेच्या वरती भाव नाही, पंधराशे सोळाशेच्या वरती भाव नाहीये. आणि या वर्षी पंधराशे सोळाशे जरी आहे ना साहेब, तर या वर्षी कांद्याची लागण किती टक्के हे बघा. दरवर्षी पाणी, या वर्षी पाऊस कमी आहे, त्याच्यामुळे या वर्षी कांद्याची लागण फक्त चाळीस टक्केच आहे.
प्यायला सुद्धा पाणी नाही,
प्यायला पाणी नाही काही ठिकाणी अक्षरशः. नांदगाव साईड, सिन्नर साईड तुम्ही बघा, प्यायला पाणी नाही. हा, टँकर भरून पाणी वापरतात लोक, विकत घेतात टँकर, प्यायला सुद्धा पाणी नाही.
प्यायला सुद्धा पाणी नाही. हो, खरी गोष्ट आहे. नाही, प्यायला सुद्धा पाणी नाही. हा, इतकी म्हणजे
कांद्याची लागण एवढी.
तुम्ही आता हे सभेला आलेला आहात, मग ते का- काय नक्की कारण काय मग?
कारण म्हणजे असं आहे, मोदी ना अं, गहू देतो, तांदूळ देतो आणि अं, महिन्याला चार महिन्याला अं, दोन दोन हजार रुपये टाकीतो. पण मोदी सरकार चांगला आहे.
पण तेवढं तेवढ्यात परवडतंय का तुम्हाला?
हा, बरोबर नाही, पण समाधान मान्य आहे.
तेवढ्यात परवडतंय का तुम्हाला?
जय श्रीराम.
समाधान. जय श्रीराम, जय श्रीराम. समाधान मानावं लागतंय,
हा, माझं नाव कैलास. हा हा कैलास नलगे.
समाधान मानावं लागतंय. ठीक आहे, या सगळ्यांचं या सगळ्यांमध्ये काही गोष्टी दिसत आहेत, ते म्हणजे मिक्सअप प्रतिक्रिया आहेत लोकांच्या. एक म्हणजे एकीकडे कांद्याचा जरी इश्यू असला तरी सुद्धा नरेंद्र मोदींना मानणारा वर्ग आहे, जो त्यांच्या पाठीशी जो त्यांच्या पाठीशी उभं राहू इच्छितो, जो नरेंद्र मोदींच्या पाठीशी उभं राहू इच्छितो, जो घोषणाबाजी करतो, ते श्री- जय श्रीराम नावाने सगळ्या घोषणा येतात, पण काही गोष्टींच्या बाबतीत त्यांना ऍडजस्टमेंट करावे लागतात, काहीच्या बाबतीत गोष्टी क्लिअर असं दिसतंय, पण कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या बाबतीत मात्र परिस्थिती आता हलाखीची हे मात्र या सगळ्यातून आपल्याला दिसून येत आहे. थोड्या वेळात सभा सुरू होईल, नरेंद्र मोदी काय बोलतात हे पण आपण बघितलं पाहिजे. तोपर्यंत इथेच थांबू. गोपाळ हरडे सोबत मी ओमकार वाबळे, थेट पिंपळगाव मधून नाशिक, mumbai tak.